माझी थोर, काय सांगू तिचे उपकार. बालपणीच्या जीवनामध्ये किती दिले तिने संस्कार. शाळा माझी सदाबहार, दिले तिने सुसंस्कार. गणिताच्या तासात अन मराठीच्या परीक्षेत राहिलीस उभी माझ्यासाठी तू ग पावसाच्या धारेत. कधी असेल तिला सुरेख रंग, कधी होते तिचे मळकट अंग. अवघे विषय शिकताना फळ्यावर अवतरले तुझे रंग. शाळा माझी सदाबहार, दिले तिने सुसंस्कार. थंडीचा तो वारा, गार पावसाच्या धारा, बसून बेंचवरती मी अभ्यास केला पुरा. माझे दप्तर केव्हा आहे संग, तुझे फाटकेच राहिले अंग. परीक्षेत निबंधामध्ये गाईले तुझे सर्वांग. शाळा माझी सदाबहार, दिले तिने सुसंस्कार. जडणघडणीची माऊली तू ग, धैर्याचा तीर. तुझा सुंदर सहवास ग मज हवा जीवनभर. तुझ्या सुंदर सहवासात संस्कृती विद्यार्थी घडले. जन्मोजन्मी या जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेईन. शाळा माझी सदाबहार, दिले तिने सुसंस्कार.